हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी मराठी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित बघणार आहोत. प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर आहे हा. अगोदर तुमची तोंडी परीक्षा असेल, नंतर लेखी असेल. प्रश्न 2 ते 4 साठी हा उतारा वाच आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. हा उतारा तुम्हाला वाचायचा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला 2 ते 4 ही प्रश्न विचारलेली आहेत, त्याची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. दादाले सांग ना ओ माय, माले पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या, असं म्हणत स्नेहा पुन्हा रडायला लागली. सुलभाला गहिवरून आलं, तिचे डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेना. गावात चौथीपर्यंत शाळा होती म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होतं. सखारामच्या भाऊबंधांमध्ये पोरींना कुणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं, त्यामुळे तोही त्याचाच कित्ता गिरवणार होता याचा निर्णय पक्का होता. स्नेहाच्या वर्गामधील बबली गावाच्या सरपंचाची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचव्या इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले. याच्यावर प्रश्न विचारलाय, सरपंचाच्या मुलीचे नाव काय होते? योग्य पर्यायाला गोल कर. सरपंचाच्या मुलीचं नाव काय होतं? बबली होतं. बघा इथे दिलेलं आहे बबली होतं, तर इथे बबलीला आपण गोल केलेला आहे पर्यायाला. पुढचा प्रश्न, सखाराम कोणत्या कारणामुळे स्नेहाला पुढील शिक्षणास पाठवत नव्हता? योग्य पर्यायाला गोल कर. गरिबीमुळे व गावात शाळा नसल्यामुळे. पुढचा प्रश्न आहे, स्नेहाला शिकण्याची इच्छा होती हे उतार्यातील कोणत्या वाक्यावरून समजले ते लिही. तर ते इथे म्हणते की दादाला सांग ना ओ माय, माले पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या, असं म्हणत स्नेहा पुन्हा रडायला लागली. त्याच्यामुळे या वाक्यावरून काय समजते की तिला शिकण्याची इच्छा होती. मग तुम्हाला हे वाक्य लिहायचं आहे आणि पुढे हे सुद्धा लिहायचं आहे की या वाक्यावरून समजते की स्नेहाला शिकण्याची इच्छा होती. दादाले सांग ना ओ माय, माले पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या, या वाक्यावरून कळते, समजते की स्नेहाला शिकण्याची इच्छा होती. प्रश्न 5 ते 7 साठी ही कविता वाच आणि खालील प्रश्नाची उत्तरे लिही. तुम्हाला ही कविता वाचायची, हे कोण गे आई, आणि याच्यावरून तुम्हाला प्रश्न दिलेली आहेत 5 ते 7, ती तुम्हाला त्याची उत्तरं लिहायची आहेत. तर कविता तुम्ही वाचून घ्या.
आणि त्याच्यावरची ही प्रश्न आपण सोडवूया आता. पाखरांसारखी शीळ कोण वाजवत आहे? योग्य पर्यायाला गोल कर. तर पाखरांसारखी शीळ कोण वाजवत आहे? वारा. कवितेत कोणकोणत्या झाडांची नावं आलेली आहेत? तर ह्या कवितेत कोणकोणत्या झाडांची नावं आलेली आहेत? पिंपळ आलेलं आहे, वड आलेलं आहे, अजून जांब चिंचेचं पण आलेलं आहे. मग तुम्हाला इथे लिहायचंय चिंच, वड, पिंपळ आणि जांभूळ सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही लिहायचंय. प्रश्न 7, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शिळ गे वाजवी पाखरा लाजवी. वरील ओळीचा अर्थ तुझ्या शब्दात लिही. तर वरील ओळींचा अर्थ तुम्हाला इथे लिहायचा आहे. वरील ओळींचा अर्थ काय होतो की कोण मोठ्याने जोरात शीळ वाजवत आहे त्यामुळे पाखरे लाजून जातात. प्रश्न 8 ते 10 साठी खालील जाहिरात वाच, त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. ही जाहिरात तुम्हाला वाचायची आहे. व्हिडिओ पॉज करा आणि ही जाहिरात पूर्णपणे वाचून घ्या आणि त्याच्या खाली तुम्हाला 8, 9, 10 ही 2-3 प्रश्न विचारलेली आहेत, त्याची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. तर ही एक बालसाहित्य जत्रा आहे, तिथे पुस्तकं मिळत आहेत, अजून वेगवेगळ्या स्पर्धा सुद्धा होणार आहेत, निबंध लेखन, काव्यलेखन, चित्रकला स्पर्धा. तर आपण प्रश्न बघूया. स्पर्धेतील विजेत्यांना कोणते बक्षीस मिळणार आहे? तर इथे बघा, विजेत्यांना नामांकित लेखकाच्या हस्ते पुस्तक भेट मिळणार आहे, राईट. तर मग इथे तुम्ही पुस्तक ह्या पर्यायाला गोल करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, बालसाहित्य जत्रेतील पुस्तक खरेदी करणे फायद्याचे ठरेल का, हे तुला कशावरून समजले? तर प्रत्येक पुस्तकावर 50% सूट, घसघशीत सूट यावरून आपल्याला कळते की हे फायद्याचे ठरेल. बघा इथे दिलेलं आहे प्रत्येक पुस्तकावर 50% घसघशीत सूट, म्हणून ते फायद्याचं ठरणार आहे. होय म्हणायचं आहे. आणि ते कशावरून समजले तर या लाईनीवरून आपल्याला, या ओळीवरून आपल्याला समजलंय. पुढचा प्रश्न, इयत्ता 5वी मधील लीलाच्या आजोबांना या बालसाहित्य जत्रेसाठी जाता येईल का, हे तुला कोणत्या वाक्यावरून समजले? तर ही पूर्ण जाहिरात वाचल्यावर आपल्याला कळतंय की हो, लीलाचे बाबा जाऊ शकतात. कशावरून? तर इथे बघा लिहिलेलं आहे सर्वांसाठी प्रवेश विनामूल्य. म्हणजे लहान मुलांना तर कोणी एकटं पाठवत नाही, मग त्यांच्यासोबत त्यांचे आई वडील जातात किंवा आजी आजोबा जातात आणि सर्वांसाठी प्रवेश विनामूल्य आहे. तर होय, तुम्हाला इथे लिहायचं आहे जाता येईल का, तर होय जाता येईल. आणि हे सर्वांसाठी प्रवेश विनामूल्य ह्या वाक्यावरून समजलंय. पुढचा प्रश्न, 11 ते 13 मध्ये दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील शब्द वापर, आवश्यक बदल करून वाक्य पुन्हा लिही. सतीशने आंबा खाल्ला. आता आंब्याच्या ऐवजी तुम्हाला संत्री हा शब्द वापरायचा आहे आणि आवश्यक ते बदल सुद्धा करायचे आहेत. मग इथे काय लिहिणार आपण? सतीशने आंबा संत्री खाल्ला असं लिहिणार आहेत का आपण? नाही, सतीशने संत्री खाल्ली. बदल सुद्धा करायचा आहे तुम्हाला जो गरजेचा आहे तो. आणि मारियाकडे, पुढचा प्रश्न, मारियाकडे वह्या होत्या. आता वही हा शब्द वापरायचा आहे वह्याऐवजी, तर मारियाकडे वही होती येईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, आई बाबा उद्या गावाला जातील. उद्या गावाला जाणार आहेत, पण आता तुम्हाला उद्याऐवजी काल हा शब्द वापरायचा आहे. तर आई बाबा काल गावी गेले, कालची गोष्ट आहे ना, भूतकाळ आहे, काल गावी गेले, म्हणून इकडे सुद्धा बदल होईल, हे लक्षात ठेवा बदल करताना. प्रश्न क्रमांक 14, पाय लटलट कापणे या वाक्प्रचाराचा वापर करून वाक्य लिही. म्हणजे खूप घाबरून जाणे. मग याचा अर्थ वाक्प्रचाराचा वापर करून वाक्य कोणतं होईल? तर परीक्षा सुरू होताच अमोलचे पाय लटपट कापायला लागले. प्रश्न क्रमांक 15, खालील शब्दांना उपसर्ग जोडून तयार होणारा प्रत्येकी एक शब्द लिही. खूप सोपा प्रश्न असतो हा. जसे पूर्ण उपसर्ग, मग आपण त्याच्या आधी अ शब्द लावला तर काय झालं? अपूर्ण झालं. आता तसंच यांच्यासाठी सुद्धा लिहायचंय. मानसाठी आपण अपमान बनवू शकतो, अप हा उपसर्ग लावलाय. कुमारसाठी सुकुमार. प्रश्न क्रमांक 16, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिही. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते. इथे तुम्ही कॉमा केला तरी चालणार आहे. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते, प्रश्न आहे म्हणून इथे प्रश्न चिन्ह. आता प्रश्न क्रमांक 17, खालील वाक्यांचा योग्य क्रम लावून वाक्य पुन्हा लिही. एक वाक्य दिलेली आहेत पण ती एका सिक्वेन्सनुसार दिलेली नाहीयेत, तर तुम्हाला ती योग्य क्रमानुसार लावायची, म्हणजे ती क्रमानुसार नाही दिलेली आहे पण ती तुम्हाला वाचून ही योग्य क्रमाने लावायची आहे. सोपा प्रश्न असतो हा. सरपंचांनी बातमीवर फार विचार केला. गावातील लोक दुष्काळाने चिंताग्रस्त होते. सरपंचांनी लोकसहभागातून गावाचा पाणी प्रश्न सोडवला. गावातील सगळे लोक एकत्र येऊन कामाला लागले. दूरदर्शनवर पाणी फाउंडेशन विषयी मोठी माहिती. मग इथे पहिलं वाक्य कोणतं येईल? गावातील लोक दुष्काळाने चिंताग्रस्त होते. नंतर दूरदर्शनवर पाणी फाउंडेशन विषयी मोठी बातमी मिळाली. मग सरपंचांनी बातमीवर फार विचार केला. 3 नंबरचं वाक्य.
गावातील सगळी लोक एकत्र येऊन कामाला लागले. 4. आणि मग तो लोकसहभाग आहे ना, हा सरपंचांनी लोकसहभागातून गावाचा पाणी प्रश्न सोडवला. तर तुम्हाला ही वाक्य पुन्हा लिहायची आहे. ओके, हा 1 क्रमांकाचं वाक्य तुम्ही इथे लिहिणार, नंतर 2 क्रमांकाचं, नंतर 3 क्रमांकाचं. तुम्हाला ही परत लिहायची, फक्त इथे नंबर नका लिहू, तुम्हाला इथे वाक्य लिहायची आहेत हे लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व्ह करा हा प्रश्न. पुढचा प्रश्न, फळ या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ लक्षात घेऊन प्रत्येक अर्थाचे एक वाक्य लिही. फळ या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ तुम्हाला समजून घ्यायचे आहेत आणि त्याचं वाक्य लिहायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला एक वाक्य पण बनवून दिलेलं आहे. जसं पाट, नानी पाटावर बसली. पाटचा इथे काय अर्थ होतोय मग? बसण्यासाठीचा पाट. पाटचा दुसरा अजून एक वाक्य आहे की पाट शेताला पाटाने पाणी देतात. शेताला पाटाने पाणी देतात. मग इथे पाटचा अर्थ काय होतोय? शेतातील पाणी वाहण्यासाठीचा मार्ग. मग असंच तुम्हाला फळचे दोन अर्थ, तुम्हाला वेगवेगळे अर्थ लिहायचे तर त्याचा वाक्यात उपयोग सुद्धा करायचा आहे. फळ, फळ खाण्यासाठीचे, राहुलने फळ खाल्ले. दुसरं फळ काय असतं? त्याचा अर्थ असतो परिणाम किंवा निष्कर्ष. परिश्रम केल्याने फळ मिळते. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या प्रसंगाच्या आधारे एक गोष्ट लिही. आज चिनू फार आनंदात होती. आजीचा फोन आला आहे. आजी बऱ्याच दिवसानंतर गावाहून येणार होती. आजीचा फोन आला तेव्हा आई कामात होती आणि बाबाही कामाला निघून गेले होते. चिनूने विचार केला. तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला स्वतःला लिहायची आहे. तुमच्या नोटबुकमध्ये लिहा, नक्कीच प्रॅक्टिस होईल. शेवटचा प्रश्न आहे, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला इथे इंग्लिश आणि मॅथ्सचे पण क्वेश्चन पेपर, सॅम्पल क्वेश्चन पेपर्सचे व्हिडिओज मिळणार आहेत. खाली काही शब्द दिले आहेत, या शब्दांच्या आधारे गोष्ट तयार करून लिही. पाणी, दुष्काळ, बचत आणि झाडे. याच्यावरून तुम्हाला एक गोष्ट बनवायची आणि तुम्हाला लिहायची. ही गोष्ट तुम्ही बनवणार आहे, तुमच्या नोटबुकमध्ये नक्की लिहा. Thank you so much.